Hello everyone and welcome back to my channel. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत हळदी कुंकवाची तयारी कशी करायची ते. हळदी कुंकू हा आपला पारंपरिक सण असून महिलांसाठी आनंदाचा आणि एकत्र येण्याचा छान प्रसंग आहे. चला तर मग सुरुवात करूया हळदी कुंकाची प्लॅनिंग कशी करायची ते. सर्वप्रथम हळदी कुंकू कोणत्या तारखेला आहे आपल्याला ते ठरवायचं आहे. मग नंतर तुम्हाला किती लोकांना बोलायचं आहे आणि कोणाकोणाला बोलवायचं आहे याची लिस्ट तयार करा. मी नेहमी माझ्या डायरीमध्ये सर्व लिहून ठेवत असते, म्हणजे काही विसरायला नको. तर तुम्ही पण तसं करू शकतात. आता सुद्धा माझ्या व्हिडिओची स्क्रिप्ट मी या डायरीमध्ये सर्व लिहून ठेवली आहे. त्यानंतर येते ते डेकोरेशन आणि थीम. थोडं वेगळं आणि खास वाटण्यासाठी तुम्ही हळदी कुंकाला एखादी थीम ठरवू शकतात. म्हणजे सर्वांनी ब्लॅक कलरच्या साड्या घालून या, नाहीतर मग सगळ्यांनी काठपदराच्या साड्या घालून या, नाहीतर मग सर्वांनी नऊवारी घालून या, अशा काही थीम. थीम केल्याने काय होतं, सर्व बायकांमध्ये सणाचा उत्साह तयार होतो. जसं मी इथं बँगलोरला असते तर इकडे मराठी बायका खूप कमी आहेत. मग माझ्या शेजारच्या ज्या बायका आहेत त्यांना इंटरेस्ट येण्यासाठी मी सर्वांना ब्लॅक कलरचे कपडे घालून यायला सांगितले. इकडे सर्वांकडे ब्लॅक साड्या असतील असं नाही, म्हणून मी सर्वांना सांगितलं की तुम्ही ब्लॅक कलरचे कपडे घालून या आणि शक्य असेल तर साडी घालून या. आता त्यानंतर आहे डेकोरेशन. सर्वच बायकांना आपल्या हळदी कुंकाच्या दिवशी गेस्टला इम्प्रेस करायला खूप आवडते, तर यासाठी तुम्ही घरामध्ये छानसं डेकोरेशन करू शकतात. हळदी कुंकू म्हणजे मकर संक्रांतमधला आणि संक्रांतीला शक्यतो पतंगांचं डेकोरेशन असते, तर तुम्ही छान घरामध्ये कलरफुल पतंग लावू शकतात किंवा मग एखाद्या दोन कलरमध्ये सर्व घरामध्ये पतंग लावू शकतात थीम वाईज. ते लास्ट इयरला मी डेकोरेशनची ऑरेंज आणि येलो थीम केलेली, तर मी पूर्ण घरामध्ये ऑरेंज आणि येलो कलरचे पतंग लावलेले आहेत. आणि पतंगासोबत तुमच्याकडे घरामध्ये ज्या काही डेकोरेशनच्या गोष्टी आहेत त्या तुम्ही सर्व लावू शकतात. फुलांच्या माळांनी डेकोरेशन करू शकतात, बाऊलमध्ये पाणी टाकून त्यामध्ये फुले ठेवू शकतात किंवा एखाद्या सिरॅमिक जारमध्ये तुम्ही फुलं लावू शकतात, नाहीतर तुम्ही छान रिअल फ्लावर्सचे बुके घरामध्ये ठेवू शकतात. त्यानंतर डेकोरेशनमध्ये येते ती म्हणजे रांगोळी. तर घरामध्ये एंट्री करता सर्वांचं लक्ष जाते ते म्हणजे रांगोळीवरती. तर तुम्ही छानशी रांगोळी काढू शकतात. त्यासाठी तुम्ही इंस्टाग्राम, यूट्यूब किंवा गुगलवरती सर्च करू शकतात. खूप सुंदर सुंदर रांगोळ्या आहेत. नाहीतर मी तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलंच आहे हळदी कुंकाच्या रेडीमेड रांगोळीचा कॉम्बो, तो तुम्ही ठेवू शकतात. त्यामुळे तुमचा वेळसुद्धा वाचेल. आणि हो, तुम्ही जर रांगोळी हाताने काढत असाल तर तुम्ही ती आदल्याच दिवशी रात्री काढून ठेवा, म्हणजे वेळेवर तुमची घाई गडबड होणार नाही आणि रांगोळी छान आरामात काढू शकाल. मी तर कुठल्याही सणाच्या वेळेस रांगोळी आदल्या दिवशी रात्रीच काढून ठेवते, म्हणजे मला दुसऱ्या दिवशी स्वयंपाकासाठी आणि इतर गोष्टीसाठी आरामात वेळ पुरेल. त्यानंतर नेक्स्ट पॉईंट आहे वाणाची तयारी. तर आता आपली गेस्ट लिस्ट तयार झाली, डेकोरेशनची प्लॅनिंग झाली, तर आता आपण बघूया वाण. वाण काय द्यायचे यावरती मी ऑलरेडी एक छान व्हिडिओ बनवला आहे आणि ते वाण तुम्ही कुठून स्वस्त घेऊ शकतात हे सुद्धा मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. सो व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघा.
आणि त्यासोबतच मी वाणाच्या काही युनिक आयडियासुद्धा सांगितलेल्या आहेत. तर वाणासाठी काय द्यायचं ठरवलं असेल तर ते लगेच ऑर्डर करा किंवा घेऊन या, नाहीतर वेळेवर घाई गडबड होईल. त्यानंतर येते फूड. तर प्रोग्राममध्ये ज्या काही बायका आलेल्या असतात त्यांना आपल्याला नाश्ता द्यायचा असतो. तर हे आधीच ठरवून घ्या की तुम्ही यावर्षी काय काय देणार आहेत ते. तर फूडमध्ये सर्वात आधी येतं welcome drink. तर त्यामध्ये तुम्ही मसाला दूध किंवा मग शेवयाची खीर, नाहीतर मग कुठल्याही एखादा फळाचा ज्यूस तो तुम्ही देऊ शकतात. त्यानंतर नाश्त्यामध्ये तुम्ही समोसा, कचोरी, ढोकळा ह्या गोष्टी देऊ शकतात. तर लास्ट इयरला अशी गंमत झाली की मी सुद्धा समोसा ठेवलेला, माझ्या बिल्डिंगमधल्या एका मैत्रिणीने सुद्धा समोसा ठेवलेला आणि माझ्या बाहेर दोन मैत्रिणी आहेत त्यांनी सुद्धा समोसाच ठेवलेला. तर सर्वीकडे समोसाच खावा लागला. तर हे टाळण्यासाठी तुम्ही नाश्त्याचे दुसरे काही आयटम देऊ शकतात, जसे की समोसा चाट, कचोरी चाट, पापडी चाट, आलू टिक्की चाट देऊ शकतात. नाहीतर मग पावभाजी किंवा मिसळ हे सुद्धा तुम्ही ठेवू शकतात. आता जेवणाचं तर आपण बघितलं, यानंतर बघणार आहे आपण आमंत्रण. तुम्ही जी गेस्ट लिस्ट बनवली आहे त्या सर्वांना निमंत्रण द्यायला विसरू नका. निमंत्रण देताना तुम्ही मेसेज लिहू शकतात, नाहीतर छान इन्व्हिटेशन कार्डसुद्धा बनवू शकतात. तुम्ही जर गुगलवरती हळदी कुंकू इन्व्हिटेशन कार्ड सर्च केलं तर तुम्हाला खूप छान छान कार्ड मिळतील, ते तुम्ही देऊ शकतात. त्यामध्ये तुम्ही नाव टाकून ते देऊ शकतात. मात्र काही ज्येष्ठ महिला असतील तर त्यांना फोन करून सांगा, कारण सर्वांकडेच फोन असतो किंवा व्हॉट्सअप असते असं काही नाही, आणि फोन असला तरी सर्वच फोन बघतात असं पण काही नाही. शिवाय तुम्ही ज्येष्ठ बायकांना जर कॉल करून बोलवलं तर त्यांना नक्कीच आनंद होईल. त्यानंतर येतो शेवटचा दिवस. शेवटच्या दिवशी घर छान स्वच्छ करा. सकाळची सर्व कामे आटपल्यानंतर जेवणाचा जो काही मेनू आहे तो बनवून ठेवा. रांगोळी तर तुम्ही आदल्या दिवशी रात्रीच काढून ठेवलेली असेल. त्यानंतर दुपारपासून छान डेकोरेशनची तयारी करा. प्लॅनिंग केल्याप्रमाणे सर्व सजावट झाली की नाही हे सर्व पुन्हा चेक करा. वाणाच्या छान बॅग भरून ठेवा आणि गेस्टचे छान प्रेमाने स्वागत करा आणि सणाचा आनंद घ्या. एक टीप, या दिवशी तुम्ही तुमच्या मैत्रिणीसोबत छान छान रील्स बनवू शकतात. तर हा होता हळदी कुंकाच्या प्लॅनिंगचा व्हिडिओ. तर तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि तुमच्या हळदी कुंकाचा अनुभव माझ्यासोबत नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.